नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण उपनिषदातल्या एका कथेविषयीचा विचार या ठिकाणी पाहणार आहोत. समग्र वेदवाङ्मयाचं सार कशामध्ये पाहायला मिळतं तर ते उपनिषदामध्ये दिसतं आणि उपनिषदातलं सार कशामध्ये पाहायला मिळतं तर ते भगवद्गीतेमध्ये पाहायला मिळतं. भगवद्गीतेच श्लोक सुरुवातीलाच आपल्याला नमनामध्ये पाहायला मिळतो की सर्व उपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्सो सुधीर्भोक्ता दुग्धम गीताम मृतम महत. म्हणजे संपूर्ण वेदवाङ्मयाचं सार उपनिषदामध्ये आलं आणि उपनिषदांचं सार भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे ओझे फिडिले जगाचे या न्यायाप्रमाणे माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे ते समग्र ज्ञान त्या ठिकाणी गीता या महान अशा ग्रंथामध्ये त्या ठिकाणी भगवंतांनी आणलं. तर त्यातीलच उपनिषद हे आपल्या पूर्ण वैदिक वाङ्मयाचं महत्त्व प्रतिपादन करणारे ठरतात. नव्हे नव्हे भगवन म्हणजे जीव आणि परमात्मा, आत्मा आणि जीव याविषयीचा समग्र उहापोह आपल्याला उपनिषदामध्ये पाहायला मिळतो. त्यातीलच एक अतिशय श्रेष्ठ ठरलेलं बृहदारण्यक उपनिषद. या उपनिषदामध्ये एक कथा आलेली आहे. त्या कथेचं थोडक्यात विश्लेषण आपल्यासमोर मी करतो. एकदा काय झालं, प्रजापतीकडे देव, दानव आणि मानव सगळेजण गेले आणि गेल्यानंतर प्रजापतीला ते विनंती करायला लागले की आम्हाला काहीतरी उपदेश करा. सर्वात सुरुवातीला देव गेले, देवाने प्रार्थना केली की प्रजापती आम्हाला उपदेश करा, ब्रह्मदेव आपण आम्हाला काहीतरी उपदेश करा. त्यावेळेस अतिशय प्रार्थना केलेले ते देव आहेत, त्या देवांकडे पाहून प्रजापतींनी त्यांना एक उपदेश केला. तो उपदेश म्हणजे एका वर्णात केला. तो वर्ण त्यांनी सांगितला की the. The हा वर्ण त्यांना दिला आणि त्यांना सांगितलं मी तुम्हाला उपदेश केला, तुम्हाला काय कळालं द वर्णातनं असं विचारल्यानंतर सगळी देव म्हणाले आम्हाला एक गोष्ट कळाली की द म्हणजे काय, तर त्या ठिकाणी दमन करणे. आम्ही इंद्रियाला निग्रह न राखणारे असे देव आहोत. त्यांनी उदाहरणही सांगितलं की इंद्रासारखा अतिशय श्रेष्ठ असा असणारा आमचा राजा आहे, त्याला इंद्रिय निग्रह नाही, इंद्रिय निग्रह तो करत नाही, सारखा हावरा झालाय सोमरस पान करण्यासाठी. अनेक देवांचे उदाहरण आम्हाला तुम्हाला सांगता येतील. आमचा इंद्रियावरती निग्रह नाहीये म्हणून द हे अक्षर त्या ठिकाणी आम्ही घेतलंय, ते दमन करणे या अर्थी घेतलंय. प्रजापतींना त्यांनी सांगितलेला हा उपदेश आनंद वाटला आणि त्यांना कळायला अर्थ पाहून आनंद वाटला. नंतर मानव त्या ठिकाणी गेले आणि मानवांनी विचारलं की मानवांनी प्रार्थना केली की आम्हाला काहीतरी उपदेश करा. त्यावेळेस मानवांना सुद्धा the हाच वर्ण त्या ठिकाणी प्रजापतींनी सांगितला आणि सांगितल्यानंतर मानवांना विचारलं प्रजापतींनी की सांगा तुम्हाला या द या शब्दाचा तुम्ही काय वर्णाचा काय अर्थ घेतला. त्यावेळेस ते म्हणाले, मानव म्हणाले की आम्ही दान करणे हा अर्थ या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे दान करण्याची संकल्पना फक्त आत्ताच सांगितली जाते असं नाहीये. अर्वाचीन वाङ्मयामध्येच दानाची संकल्पना सांगितली हे नवल नाहीये. उपनिषदामध्ये वेदवाङ्मयामध्ये दान संकल्पना सांगितलेली आपल्याला पाहायला मिळते.
दान हा अर्थ मानवांनी घेतला हे ऐकून त्या ठिकाणी प्रजापती आनंदित झाले आणि सर्वात शेवटी दानव राहिले होते. हे सर्व दानव असुर प्रजापतींकडे गेले आणि नमस्कार केला आणि म्हणाले, आम्हालाही उपदेश करा. त्यावेळेस त्यांना उपदेश करत असताना त्यांनाही द हाच वर्ण सांगितला. ज्यावेळी हा द वर्ण सांगितला त्यावेळेस प्रजापती म्हणाले, तुम्ही काय असा अर्थ घेतला? त्यावेळेस ते म्हणाले, आम्ही हाच अर्थ घेतला की आम्ही जो काही दयाभाव आहे, दयाभाव स्वीकारणे असा अर्थ आम्ही घेतला आहे. आम्ही जो दया करत नाही, हिंसाचार करतो, ह्या हिंसाचार दूर करण्याचा अर्थ आम्ही या द या वर्णावरून या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे तिन्ही आगेलेल्या प्रजातींना प्रजापतींनी द हाच वर्ण त्या ठिकाणी सांगितला आणि हा वर्ण अति उच्च कोटीचा आहे असं या बृहदारण्यक उपनिषदामध्ये आपल्याला प्रजापते हे हितोपदेशः या पाठामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. धन्यवाद.